निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील बंद केलेल्या तेरा घंटागाड्या त्वरित सुरू करून घनकचरा व्यवस्थापनात हलगर्जीपणा करून आरोग्याशी खेळणाऱ्या एस आर ग्रीनवे याच्यावर या कंत्राटदारावर काळ्या यादीत टाकून त्यांचे बिल अदा करू नये या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगर परिषद कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. खामगाव शहरातील घरोघरी जाऊन कचरा गोळा करण्याकरिता दरवर्षी खामगाव नगरपालिकेकडून घनकचरा व्यवस्थापनाचा कंत्राट दिला जातो. त्यामध्ये अनेक वर्षांपासून त्रेपन्न घंटागाड्या आणि काही ट्रॅक्टरचा समावेश असतो. परंतु मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात खामगाव नगरपालिकेने घनकचरा व्यवस्थापनाचा कंत्राट काढताना त्रेपन्न ऐवजी चाळीस घंटागाड्यांचा आणि काही ट्रॅक्टरचा समावेश केला. शहराची वाढत असलेली लोकसंख्या पाहता त्रेपन्न घंटागाड्या सुद्धा घरोघरी जाऊन कचरा गोळा करण्याकरिता कमी पडतात. अशा परिस्थितीत खामगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी त्रेपन्न पेक्षा जास्त घंटागाड्यांचा घनकचरा व्यवस्थापनाचा कंत्राट काढताना समावेश करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तसे केले तर नाहीच, उलट त्रेपन्न घंटागाड्यांमधूनही तेरा घंटागाड्या कमी केल्या. घनकचरा गोळा करण्याची जबाबदारी घनकचरा व्यवस्थापन कंत्राटदारावर एस आर ग्रीनवे एम्पायर यांच्याकडे आहे. परंतु संबंधित कंत्राटदार स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चाळीस घंटागाड्यांऐवजी फक्त दहा ते बारा घंटागाड्या चालवत असल्यामुळे खामगाव शहरातील नागरिकांना घरातील जमा झालेला कचरा रस्त्यावर आणून टाकावा लागतोय. शहरातील अनेक भागात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले दिसून येतात. यामुळे खामगावकरांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. नगरपालिकेशी केलेल्या करारनाम्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी त्वरित संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्यांचे कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये यासह विविध मागण्यांकरिता मनसेच्या वतीने खामगाव नगरपालिकेसमोर आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले.
नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय विठ्ठलभाऊ लोखंडकर यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव नगरपालिकेसमोर तेरा घंटागाड्या पुन्हा सुरू करा, तसेच घनकचरा व्यवस्थापनाच्या कामामध्ये संबंधित ठेकेदार हलगर्जीपणा करत आहे, खामगावकरांच्या आरोग्याशी खेळत आहे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये घंटागाड्या जात नाहीत, तसेच बाजारपेठेमध्ये घंटागाड्या जात नाही, नागरिकांच्या घरोघरी घ घंटागाड्या जात नाही. यामुळे नाईलाजा नाईला नाईलाज असतो शहरातील नागरिकांना कचरा रस्त्यावर टाकण्याची वेळ येत आहे. यामुळे खामगावकरांचे आरोग्य धोक्यात आहे. त्या कारणाने खामगावकरांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराला काळ्या यादीत टाका.
पुन्हा तेरा गा घंटागाड्या सुरू करा या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपालिकेसमोर आंदोलन सुरू केलेलं आहे. सध्या चाळीस घंटागाड्या सुरू आहेत. याआधी अनेक वर्षापासून घनकचरा व्यवस्थापनाचा कंत्राट निघतो, त्यामध्ये त्रेपन्न घंटागाड्याचा समावेश असतो. परंतु एकीकडे गावाची लोकसंख्या वाढत असताना त्या त्रेपन्न घंटागाड्यासुद्धा कचरा उचलण्याकरता कमी पडतात. पण त्याच्यातूनही माननीय काही दिवसाआधी रुजू झालेले मुख्याधिकारी प्रशांतजी शेळके यांनी त्रेपन्नपैकी चाळीस घंटागाड्या सुरू केलेल्या आहेत आणि तेरा घंटागाड्या त्यांनी बंद केलेल्या आहेत. यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी धोके खेळण्याचा प्रकार होत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.